नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोंदणी व मुद्रांक आज झालेला पेपर पाहणार आहोत. मराठी यावरील उतार्यावर पाच प्रश्न होते, तसेच वाक्यरचना पाच प्रश्न होते, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न होते. उतार्यावरील पाच प्रश्न हे आपल्या हातचे मार्क आहेत, ते काळजीपूर्वक तुम्ही सोडवा. तसेच म्हणी व वाक्यप्रकार, समानार्थी म्हणी, शब्दाचे अर्थ या प्रकारचे प्रश्न मराठी व्याकरण यावर येत आहेत. जी के जी एस यावरील बॉक्साईटचे सर्वात जास्त उत्पादन करणारे राज्य यावर प्रश्न होता. तसेच पहिला मुघल बादशहा कोण, त्यानंतर भारतीय पंचायत राज्यस्तर, जांभी मृदा, महाराष्ट्रातील पहिले मानवनिर्मित अभयारण्ये, बेकिंग सोडाचा फुल फॉर्म काय, लोकमान्य टिळकांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण, शाश्वत विकास परिषद यावर एक प्रश्न होता. शेवटचा पेशवा कोण, एक एप्रिल कोणाचा स्थापना दिवस, चाणक्य कोणत्या राज्याचा प्रधान होता. तर तुम्हाला हेच प्रश्न विचारले जातील का पुढील, तर नाही, पण अशा हे पॅटर्न आहे यानुसार तुम्हाला प्रश्न विचारले जातील समोरच्या शिफ्टमध्ये. मराठी व्याकरणावरील आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तुमचा समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी व वाक्यरचना बऱ्यापैकी प्रश्न तुमचे बरोबर येतील. पंचवीसपैकी तुमचे बावीस ते तेवीस प्रश्न बरोबर आले पाहिजे. बुद्धिमत्ता पझल प्राच पाच प्रश्न होते. Number series, alphanumerical series, नफा तोटा, तसेच काळ, काम, पर्सेंटेज यावर प्रश्न होते. बुद्धिमत्ता हे सुद्धा चांगले टॉपिक करून जा तुम्ही. मराठा मराठी व्याकरणावरील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही सर्व पाहून घ्या, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर यापैकी कोणी जर एक्झाम दिलेली असेल तर कोणते प्रश्न अजून आले होते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा.